वॉर्म व्हाईटच ठेवली याच्यात. ही अशी बघ, ही एकदम स्लो मोशन, सगळ्यांचं सेम.
हो ना, सगळ्यांनी सेम केलं ना फुलं. हा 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 आला आला. नमस्कार मित्रांनो, तर आज मी चाललो आहे कॉलेजला. नमस्कार मित्रांनो, तर आता वाजलेत बघ आणि एवढं लवकर उठून रेडी वगैरे होऊन मी चाललो आहे कुठे माहिती आहे का? आज मी रेडी झालो आहे सात वाजता, कारण आज मी चाललो आहे कॉलेजला. म्हणजे वीस पंचवीस दिवस झाले मी कॉलेजला गेलो नाही. वीस पंचवीस नाही, दहा पंधरा दिवस झाले मी कॉलेजला नाही गेलो, तर आज चाललो आहे. बाबू येतो सोबत, बाबूचीच गाडी घेऊन जातो आहे. तर सात वाजलेत, साडेसात आठ वाजता निघायचं आम्हाला. रेडी वगैरे झालो मी मस्त, आता चहा वगैरे घेतो. बाबू येईलच लगेच, मग लगेच निघू. पाऊस पडत नाही आज, गाडीवर बसल्यावर मला वाटतं लगेच पाऊस पडेल. स्कूटी घेऊन चाललो आम्ही. आणि केस बघा काल कापले होती मी कसे. ओ ओ ओ ला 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 ला. बॅग माझ्या आहे ना. चाय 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 बिस्किट खाल्ला असता मी, पण नको मला लगेच खाय. नुसता चहा पिला तरी मला हे होईल काहीतरी. केसात मला प्रॉब्लेम दिसत आहे, बरोबर आहे ना? कमेंट करून सांगा कसे दिसतात केस. मित्रांनो चहा आलाय आणि चहा बघा स्टीलच्या कापामध्ये आणि बशी खाली. हे बशीचा मला वाटतं जोडीदार कप गायब झाला कुठेतरी. <laughs> मित्रांनो मी आज कॉलेजला चाललो आहे आणि उद्या बसणार आहेत गणपती. मला वाटतंय आता मी अकरा दिवस गणपती झाल्याशिवाय कॉलेजला जाणार नाही पुढचे. <laughs> कारण कसं आहे, मला अकरा दिवस पत्त्यांच्या डावात बसायला लागेल ना. पहिले मी आता छोट्या डावात बसेल, नंतर मोठ्या डावात बसेल, नंतर मग राज्य का तालुकास्तरीय डावात बसेल, जिथे गणपती शोधत जायला लागेल अकरा दिवसाचे. नो नो नो, ये पाऊस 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 झाला का? आणि आमचा रेनकोट, इसकी चेन तुट गई शे. लागली का?
ठीक आहे, लागली.
म्हणून मला पावसात जाऊशी वाटत नाही कॉलेजला. काय चेन तुटिंग या तुटिंग. तुला माहित आहेत का रे कसली आहेत? चोरून बिरून नेऊ नका का?
तुला एक मी बोललो, बॅग काला घेतली तुला?
मग
मी बॅग घेतले, तू काला घेतो?
मग मग कशाला चाललो आपण?
तू कॉलेजमध्ये थांबायला चाललाय का?
मग का ठेवू का बॅग?
मग ठेव,
अरे टाइमपास करायला जायचं असं बोल ना मग.
टाइमपास नाही करायला.
मग परत ठेवते बॅग आता आतमध्ये. मित्रांनो, मी बॅग घेऊन चाललो होतो, मला वाटलं काय दोन तीन लेक्चर बसेल आणि येईल. तर हा बोलतो बॅग बी कशाला घेतो, आपल्याला फक्त एक फॉर्म भरायचे नाही यायची. याला कसला तरी फॉर्म भरायचा कॉलेजला. नाही, मला वाटलं लेक्चर वेक्चरला बसून बॅग बी घेऊन मस्त चाललो होतो. नाही, हा बोलतोय चल बॅग ठेव बोल. आता निघालो आम्ही, आता राजला घेतोय. टिटवाळ्याला जायचं का? चला टिटवाळ्याला भेटू. आता जातो पटकन, राजला घेतो. उठला करतो.
त्याने मला फोन केला.
चला छत्री घेतली, पाऊस पडला नाही पाहिजे फक्त बस.
काय रस्ता आहे नाही हो बेकार.
एक तिकडे पटकन ड्रॉप मारतो ना.
हम्म.
ए स्लो घ्या रे सगळ्यांनी उडवाल.
नाही, असं असं बोलते म्हणतो.
हा बघा मुरबाड कल्याण रोड इथून एकदम चांगला झालाय, पण मागच्या नदी एवढे खराब आहेत, एवढे खराब आहेत, वाट लागते फार. आणि तिथे बाईक घेऊन असला तर मग कारण आता आम्ही स्कूटीवर होतो आणि काही कारवाले एवढ्या स्पीडला जातात, मोठ्या गाडीवाले, बा जे छोट्या गाड्यावाले त्यांना बघतच नाही, डायरेक्ट चिखल वगैरे अंगावर उडून जातात. बेकार काम आहे. म्हणजे पावसात मला वाटतं कारवाल्याने लक्षात ठेवायला पाहिजे ना, काय यार छोटी गाडी आहे, चिखल वगैरे उडेल, काहीच नाही. पण आम्ही एकदम सेफ निघलो त्या गटारातून. अरे काय लवकर जायची काय नाही आज आम्हाला कॉलेजला, टाइमवर पोहोचलो असं काय नाही, एक फॉर्म भरायचं बघ. आणि मी गाडी चालवून घेतली का रे, दोघं आहेत ना जाम खराब गाडी चालवतात, पाडला असतं त्यांनी कुठेतरी आम्हाला. हे बघा
अरे तू पाडशील, मी नाही पाडणार या लक्षात. तुम्ही दोघा पाडा, मी नाही पाडणार.
काय म्हणून हे प्रत्येक म्हणून प्रत्येक वेळी मला गाडी चालवायला जातो इकडे आल्यावर.
गाडीला तर पेड आला माहिती का?
थोडीसी दारू मेरे डाडा डाडा.
हा, तोच तोच.
चल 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 चल.
ते काय रे, मागच्या वेळेस आलो होतो, बाबूचं ऍडमिशन केला, मागच्या वेळेस बाबूचं ऍडमिशन केला होता, इथंच पाऊस पडला होता ना, इथंच थांबलो होता ना. रात्री पाऊस पडलाय तरी पण रस्त्याला धूळ बघा किती. ए ही नदी
खेळूया का रे?
नाही, पण धूळ बघ ना किती रस्त्यात. अरे दोन म्हणजे एक तास पाऊस नाही पडला तरी धूळ उडते एवढी.
जाऊ दे, नाही पडत पाऊस बारा आहे.
पाऊस नाही ते बरं आहे, पण धूळ नको ना. मस्त पावडर लावून चाललाय बाबू आमचा. टीटवाल्याला नको ना, कॅन्सल ना, जाऊ दे.
हे बघा, हे असे मध्ये मध्ये जे ब्रिज वगैरे राहिले ना छोटे छोटे, त्यांच्या इथंच रस्ता खराब आहे, बाकी सगळीकडे ओके. ओ भाईसा, हे गाडी एक्स लिटर डायरेक्ट असा ब्रेकडाऊन हे होते, पिळला तरी एकदम डायरेक्ट पॉवर कट होते. हे पाऊस आला काय पुढे?
पाऊस म्हणजे धुरे
बाकी रस्ता एकदम चांगला आहे, एकदम बेस्ट. फक्त मध्ये मध्ये तेवढा पॅच राहिला तेवढंच खराब आहे. बारिश का मो अरे पाऊस किती आलाय बघ पुढे. छत्री आहे ना आपल्याकडं, तसं काय टेन्शन नाही भाई, ठीक आहे ना, छत्रीचा काय उपयोग होणार आहे. और जिसका डर था वही हो चुका शे. हे देखो जोरदार पाऊस थांबलोय बघा कुठं. ये बघा,
गबराणीच्या पावसाचं वातावरण आहे, तू काय आता करतो?
हे थांब, इथे रस्त्याचं काम चालू आहे बघ इकडे कसं त्याला खोदून बिदून ठेवलाय रस्ता.
खदानी आहे खदानी.
हे थांब रे इकडे घे, पाऊस भिजवतो तुम्हाला.
तू आता लय ना मासा असं आहे ना.
रेनकोट आणायला पाहिजे होतं बाई, आणि रेनकोट पण घातलं इथे. इकडे बघ काही सुकलाय बाबू,
पाऊस नाही.
इकडे पाऊसच नाही पडला आणि आपण इथे एक थेंब पण पडला नाही ना. आम्ही तिकडे होतो, तिकडे जोरात मुसळधार. कॉलेजचे एंट्रन्स भारी पण आपल्या ना, चांगला आहे, मस्त दिसतोय.
बघ. नको नको. हा
हे ब्लॉग म्हणून नको टाकू.
काय बाब्या फोन वाचता वाचता येत नाही याला, फसवलाय नाही आम्हाला इथे आणून.
काम झालं. ए काय सिंपल
सिम्पल तुला वाचता येत नाही का?
हो वाचता येणे काय
ग्रुपला काय आला होता,
क्या बरोबर वाचला तू?
काय होता ग्रुपला?
टुमारो बोलते त्या भराची. मी बरोबर मी बस मी बरोबर
बघू, दाखव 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 दाखव.
दाखव मेसेज, दाखव तू.
हा दाखव मी
ग्रुपला मेसेज होता उद्या फक्त
बरोबर आलो रे.
ग्रुपला मेसेज दाखव
तुम्हाला डॉक्युमेंट सांगू काय काय. ग्रुपला सांगितलं होतं तुम्हाला फॉर्म भरायला कोणकोणते डॉक्युमेंट आहेत ते उद्या सांगणार आहेत आम्ही.
दाखव
त्यांनी काय ऐकलं काय वाचलं काय माहीत, आज घेऊन
दाखव
एवढ्या अरे मी विचारला पण नाही दोन वेळा दोघांना फोन करून विचार.
आला. आणि तिथे आतमध्ये गेलो, आता आम्ही आतमध्ये गेलो आणि आम्हाला बोलतात उद्या.
तर मी फॉर्म ते
मग त्याच ना उद्यापासून आज आलो ना
मेसेज कधी गेला होता तो?
काल.
याला खरंच मेसेज वाचता येत नाही.
हे लेका काल मेसेज केलाय
ना वाचता येणे.
बोलतो आज फॉर्म भरायचा, आज फॉर्म भरायचा नव्हता. आतमध्ये
हो
मग
जाऊन त्यांनी सांगितलं आज नाही भरायचा.
हा फक्त सांगितलं इथे.
बघायला देतो काढ मला नाही काढ
घे आता तू चालू.
नाही चालत, तू चालत
चला फसवलं तुम्ही ते आणून आता.
काय ना राजा मी
चला आता घरी जाऊ.
आलो ना तू याडा का तू?
अर्धा चल पाडी गाडी घेतो, छत्री बी घेतो गाडी.
नाही नाही गाडी मला कंटाळा आला गाडीचा.
असं म्हणून तुम्हाला सांगतो काय मी, यांना गाडी चालवता येत नाही आणि बाबूने आज आम्हाला निवळ फसवलं यार. काय आज
हो निघून फसवलं नुसती सकाळी उठवलाय मला.
सात वाजता मी कधी उठलो नाही आणि मला उठून आणला नाही. इथे आले बोलतात आज नाही फॉर्म भरायचा.
आयला सकाळी उठवला आधी. आता मी डबल नाही, डबल नाही येणार
तुझं आवडेल ना आता.
नाही राजा पुढे शपथ तुला नंतर घेऊन तुला परत हा परत
डबल ये मी मी बघ मी डबल काय करतो कारण दिली तुला कारण मी येणारच नाही डबल. अरे असा फसवतो ह्यो.
याला काय बोलतो नाही भरत म्हणजे त्याचा फंबा
कोणाचा फॉर्म भरला नाही, याला वाचता येत नाही, बोलतो आजच फॉर्म भरायचा. आज कुठे भरायचा होता फॉर्म?
ए
माझी पण इथे जायची टिटवाळ्याला.
चल
चला बघा काम चालू आहे.
हे बघ कसा आला इथे टाकशील. हे बघ समोरून कसा आला.
चला जाऊ, चला टिटवाळ्याला. आता काय एक तर काम झालं नाही.
एक काम होईल काय?
आज मंगळवार पण आहे, मंगळवार पण आहे आज, मस्त आहे, वार पण चांगला आहे, जाऊ टिटवाळ्याला. आणि उद्या गणपती आहे. रोडचं काम सुरू आहे बाई इथं. हे पाऊस, पावसापासून संरक्षण बघ कसं आहे बाई. रोड बनवला पाऊस पडाव नाही म्हणून कुठे कसं लावलंय. ऊन पडला बघ किती, आता एवढा जोरात पाऊस पडला, ऊन पडला. अरे ऊन पडला भारी वाटलं पाऊस, म्हणजे असं पावसात फिरलो थोडासा धूळ जाम आहे. आता ऊन पडलं धूळ जास्त होतो. पोहोचलो होता मी आता गोवेली.
मी कमी होऊन जरा काही पैसे देणार.
बघ ना किती लाईन आहे बाई. हे भाई साहब, हे किती मोठी लाईन आहे बाई, एवढी मोठी नव्हती तरी पण. मला वाटतं पूर्ण टिटवाळ्याच्या रिक्षा इकडे आल्या ना सगळ्या. सीएनजी बरोबर, सीएनजी. हा स्पॉट पण आहे, काहीच दिसत नाही पुढचा.
ए बागडा करा.
बागडा करायचा, बागडा कसा काय?
बागडा करा हे मग मला तुम्ही एक सांगा, ऐक माझा आता.
हा नाही, हे टॅक्सी आहे, बोला ना.
नको नको सांगतोय, ब्लॉग ब्लॉग मध्ये टाकेल.
नाही टाकत, तू सांग मला काय. हे बिल्डिंग पण कसलं झालं नवीन आता, डेव्हलप टिटवाळा, जाम टिटवाळा डेव्हलप झाले ना रे आता, म्हणजे चार पाच वर्ष द्या. पण हे आतमध्ये जाता डायरेक्ट, पहिले आतमध्ये जायचा. तिकडून कुठून चालले रे हे? इथून रस्ता आहे.
इथे जाऊ ना पहिले.
तर गाडी घेतली बघ कोणतरी नवीन. <laughs> पहिले मंदिरात आल्यावर दर्शन घ्यायचं सोडून इकडे पहिले फिरायला झालेत. काय रे इकडे?
फिरायला नाही आलो, राजा आलाय म्हणून आम्ही आलो.
नाही हे बघा कसं आहे,
हे नाही करे.
जा ना फोन.
पाऊस आहे रे, पाऊस पडतोय ना आता, पाणी तळ. हे तिथे बोटिंग पण आहे, करायची का बोटिंग? हे बघा इथे बोट पण आहे. कसं आहे रे बोटमध्ये?
तसंच नाही टाकू द्या.
तळ्यात जाम पाणी आहे, खोल आहे ना रे जाम.
मग
आता पाऊस पडतो म्हणून भरला पूर्ण.
मग नको, मी नाही मोबाईल.
पडला तर फोन इथून ना
मोबाईल नाही.
आधी आपलं पावता नाही.
तुला पोहता येतो ना? जायचं का आतमध्ये? हे बघ इथून जर तुम्ही गेल ना पूर्ण फेरा, इथून जर डायरेक्ट तिथपर्यंत पूर्ण गोल गोल फिरून यायला लागेल.
हे निशा
जायचा
ही ते बोटमध्ये नका नका पाणी भरतो तुझे.
बोट
हो पाणी काढतो
पाणी काढतोय काय?
मग
चला ना जाऊ तिकडे.
मटकन मध्ये टाकून कुठं चल
ए राज
कुठं नाही तिकडे नको आता डायरेक्ट मग येऊच ना पाया पडून ना मग एवढं बोली.
परत यायचा. चला पहिले दर्शन घेऊ.
परत दर्शन नाही.
बघा जेव्हा मी यांना बोललो तेव्हा इकडे चालले, आता पडलो असतो आता. इथं मला उंच एकच बिल्डिंग दिसते रे. <laughs> हे बघ ना, पूर्ण आहे, म्हणजे किती गर्दी असेल जेव्हा काय कार्यक्रम असेल तेव्हा. हे पूर्ण एवढी मोठी रांग आहे, आता बंद आहे ते. मित्रांनो आतमध्ये कॅमेरा फोन चालू करणं बंद आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आपण कॅ फोन शूटिंग करू शकत नाही. फोन ठेवतो आतमध्ये. हे फक्त स्नॅपसाठी मंदिरात येणार आहे. हे नवीन केलं का इथे? आता पहिले इथे चपल्या ठेवला होता, माहिती तुला?
मला राजाने आड लावला असं कुठं
इथे पहिले चपल्या ठेवलं होतं, म्हणजे इथून एंड करायची एंट्री लोक. हे इथून ते बनवलं कसं केलं काय माहीत. त्यापासून असं वाटतंय का आता गणपतीची वाईब येते, नाहीतर आपल्या इकडे जरा उदास पडला होता.
विषय इकडे ना, इकडे बंद कर ना, बंद कर ना इकडे, तुला काय दाखवायचं नाही.
नाही पण हा दाखव नंतर, पण एक एकदम गणपतीची वाईब आली आहे का एक नंबर.
अरे मागे जायला लागेल.
आता गण गणपती आले तर असं वाटतंय.
थांब इथंच थांब, इथंच.
सुझुकीचं इंजिन आहे ना, पण एकटाच कुठे चालला तो?
हम्म, आणि ते उडताय कसा गेला पाणी कसा इथून बाहेर.
एकटाच कुठे चालला?
अरे तू दाखवतो.
मित्रांनो चाललो होतो आता मी घरी आणि पाऊस आला त्याच्यामुळे थांबलो इथे आता. हे काय उद्यान आहे मस्त बनवलं यांनी, फिरायला आलो इथेच. चला पाऊस आला बघ, चला आतमध्ये चला, पाऊस आला
नका करा.
घरात, चला पाऊस आला. मित्रांनो खूपच जोरात पाऊस आला, बरं झालं गेलो नाही. हा बोललो होता चला पुढे चला,
अरे मग नसता पाऊस पडला पुढे ना, कुठे कुठे पाऊस होता तिकडे बघ.
बरं झालं गेलो नाही, कुठे थांबायला लागला असतं मध्ये.
नाही ना, तो कुठे पाऊस कुठे होता तिकडे बघ, होता पाऊस.
तिकडे जायचंच नाही ना आपल्याला, इकडे जायचं ना.
हम्म, तिकडे जाते का?
इकडे बघ किती काळं काळं झालंय.
मुरबाड कर्जत रोड, मुरबाड कर्जत रोड.
पाऊस पडून गेलो, तळ्याचं पाणी वाढलं का रे? मित्रांनो निघालो आता मी घरी जायला, थांबलाय पाऊस. आणि चला काय नाही, कॉलेजचं काम नाही झालं पण बरं झालं इकडे आलो तेवढंच. तर बस
तू पण यात करायची नाही का साहेब?
शाबास. ही गाडी बघ ना, पुण्याची आली इकडे डायरेक्ट टिटवाळाला दर्शन घ्यायला.
हा
पुण्याची गाडी आहे.
चल रे, घे पटकन गाडी घे.
गाडी चालवतो ना तू?
नाही नाही
तू चालव रे. अरे मी बोलतो का यांना गाडी चालवता येत नाही रस्त्याला, पाडतील कुठं टाकलं.
नाही.
मागे फिरव ना तिकडे, तिकडून या इकडे. चला मस्त पाऊस आलेला आहे.
टेक्नॉलॉजी.
तर मित्रांनो, घरी आल्यावर झोपलो होतो आणि आता उठलो जस्ट. किती वाजले आता इथे?
चार एकोणपन्नास.
पावणे पाच वाजले. तो अभी हम चहा ले रहे हैं आणि याच्यानंतर मला परत जायचे. शर्ट कापून आणू का? शर्ट कापून आणू का?
कुठला शर्ट कापतो?
दोन तीन शर्ट आहेत मोठे आहेत. मित्रांनो, मार्केटमध्ये गेलो होतो आणि एवढी गर्दी होती आता संध्याकाळी, एवढी लोक होती आणि काही लोक गणपती पण चालली होती. एक नंबर गाणे लावून ट्रकमध्ये, ट्रकमध्ये म्हणजे टेम्पोमध्ये. हम्म. आज रात्री आमच्या गावात पण येईल गणपतीची गाडी. उद्यापासून मस्त बाहेर जेवण. यावेळेस सगळ्यांनी फुलांचेच केलं पण हां, राजांचा बघितला का? फुलं आणलेत.
केला.
झालं, मस्त आहे पण.
बघू फोटो. व्हाईट फ्लॅश आहे, ती वॉर्म व्हाईटच ठेवली. याच्यात ही अशी बघ, ही एकदम स्लो मोशन. ही बघ, ही भारी वाटते ना. परत ते
वर्षाने पत्ता केलं नाही कोणी इथं. वर्ष एक वर्ष काय?
सगळं गणपती आज शूट करणार हे मखर.
हे बघ, सगळ्यांचं सेम.
हो ना, सगळ्यांनी सेम केलं ना फुलं.
असंच दिवाळी
नाही नाही, हे, हे चालू कर ना.
कधी देव निघून लोकांना निघून जायचे.
थांब ना, त्याला टाइम लागतो.
हा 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 आला आला. भारी आहे. वर पक्षी बसले.
इकडे बघ.
या इकडे चिपकून.
मित्रांनो, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आता सगळे मखर वगैरे कंप्लीट झालेत सगळ्यांचे. आणि आता आलो मी घरी. तर उद्या सकाळी बाप्पा येणार म्हणजे, आणि मला कपडे मी अजून घेतले नाही आहेत, तर उद्या सकाळी लवकर जाऊन कपडे घ्यायचे आहेत. मला समजत नाही, आज घेतलं असतं तर बरं झालं असतं. आणि हे बघा, इकडे शर्ट पडलेले आहेत अजून इकडे. हे मी खालून कापून आणले, ते मोठे झाले होते. तर सर आता काय झोपतो मी. तर आपण भेटतो उद्या सकाळी मस्त. तर आजच्या व्लॉगला करतो इथेच एंड. व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.